नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. अखेर शपथविधी ठरला, कोण होणार मुख्यमंत्री? काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि अनेक राजकीय घडामोडीनंतर अखेर महायुतीच्या शपथविधी कार्यक्रमाला मुहूर्त सापडला आहे. 2 डिसेंबरला शपथविधी होणार असून गृहमंत्रालय देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच राहणार असल्याची सूत्रांनी माहिती आहे. मुख्यमंत्रीपदाबाबत मात्र अद्याप सस्पेन्स कायम आहे. एकनाथ शिंदे यांनी काल ठाण्यातील निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन सरकार स्थापन करण्यात आपला कोणताही अडसर नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य आहे. उपमुख्यमंत्री पदाबाबतही जो निर्णय येईल तो आपल्याला मान्य असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे मुख्यमंत्रीपद आणि सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा झाला होता. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला केंद्रातही ऑफर असल्याची माहिती आहे. केंद्रात प्रत्येकी एक मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला काँग्रेसने मागच्या नव्या सरकारमध्ये 9 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्रिपदाची मागणी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या विद्यमान मंत्र्यांपैकी 7 जणांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसकडून याचवेळी युवा चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकतं असं सूत्रांनी माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.